वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचा सोमवारी मंगळवेढा इथं समारोप होणार असल्याची माहिती प्राध्यापक गजानन धरणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
हिंदू वीरशैव लिंगायत मंचच्या वतीनं काढण्यात आलेल्या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचा समारोप सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता शक्तिस्थळ श्री काशी विश्वेश्वर सांस्कृतिक मैदान मंगळवेढा इथं संकल्प सभेनं होणार आहे, अशी माहिती गजानन धरणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि 5 सप्टेंबरला राजूर येथून जे काही भक्तिस्थळ आहे त्या भक्तिस्थळाचं दर्शन घेऊन या यात्रेची सुरुवात झाली आणि जवळजवळ 17 जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या 17 जिल्ह्यांमध्ये या यात्रेचा प्रवास झाला. या 17 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 7-8 7-8 असे कार्यक्रम झाले. सोलापूरमध्ये सुद्धा 7 कार्यक्रम त्यावेळेला झालेले होते. त्यावेळेला भरभरून प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिला. समाजामधले जे चांगलं काम करणारे लोक आहेत त्यांचा सन्मान व्हावा असे जवळजवळ 2 ते 2200 इतक्या लोकांना सन्मान यात्रेमध्ये सन्मान करण्यात आला. त्यांना एक प्रमाणपत्र देण्यात आलं, त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि तुम्ही करत असलेले कार्य हे समाजाला उपयुक्त राहणार आहे अशा पद्धतीचं विवेचन त्यामध्ये आहे. आणि त्या मानाने साधारणतः मराठवाड्यामधून सुरू झालेली यात्रा सोलापूरमध्ये येईपर्यंत थोडी थोडीशी फुलत गेली, पण यातून सोलापूर नंतर सुद्धा प्रचंड प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला.
या पत्रकार परिषदेस श्रीशैल हत्तुरे, ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, राहुल पावले, चिदानंद मुस्तारे आदींची उपस्थिती होती.